खुशा, तुला माहितीये का, तुझ्या पप्पाच्या अंगात का नाही एक बारीक गोम आहे, सारखं वळवळा करते बघ. आम तुला दाखवते कशी वळवळ करते ती. आता तू काय कर, पप्पाकडे जा आणि पप्पाला म्हण. कळलं का तुला? मग जा आता.
पप्पा, गार्डनमध्ये कोणताली बाई आली?
अ, अ, बाय आली. अ, मला बोलवत असेल, थांब जरा.
होय अगं, पप्पाच्या अंगाली गो लय वळवळ करते. मम्मी हा गो मला हाणते.
च्या मायला कोण बाय आली रो? हा, दिसली दिसली. जाऊन बघितल्याशिवाय काय कळणार नाही मला. धरतो मागणं जाऊन तिला आता.
तू आहे वय? अ, मला वाटलं कोण आहे काय की, एवढी सुंदर साडी घातली म्हणलं दुसरीच कोणतर बाय आली काय की बुवा.
ही अंगातली गोम तुमच्या बाहेर काढायची होती व, त्यामुळे मीच प्लॅन केलेला. ही अ, दिसली नाही सुंदर साडी घालून कोण बाय आलेली का लगे टुकू टुकू बघत आले तर का नाही?
अ, नाही नाही, तसं काय नाही. अ, बायला अ, अ, साडी लय भारी आहे ग.
हाय ते सुंदर साडी बघण्यासारखी अशी.
हे एवढ्या भारी साडीमुळे मला ओळखू झालं नाही कोण आहे ती काय. अ, अ, घरात नाही, कुठून आली साडी ही तुला?
कुठं आणली म्हणजे? मी मागवले सिया फॅशन हब इंस्टाग्राम आयडी वरून.
लय भारी साडी, लय भारी साडी. फॅशन हब या इंस्टाग्राम वरनं अजून तुला दोन चार साड्या मागवतो भारी भारी.
हं.
<laughs> असं आधी मध्ये गार्डनमध्ये येत जाऊ नको ग, मला सांगून येत जा, असं गैरसमज होतो. काय बी म्हण, ह्या साडीमध्ये लय भारी दिसती.